नमस्कार, माझे किचन चॅनलवरती आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर आपण आज करणार आहे लाल ग्रेव्ही करणार आहे. सगळ्या भाज्यांना वापरता येईल अशी ग्रेव्ही आपण करणार आहे, नॉनव्हेज असो किंवा व्हेज असो. चला तर मग आपण सुरुवात करूया. इथे 3 कांदे, 2 टोमॅटो घेतले, थोडंसं आल्याचा तुकडा घेतला आहे, कोथिंबीर घेतली थोडीशी धुवून घेतली, हिरवी मिरची घेतली 2 आणि एक लसणाचा कांदा घेतला आहे. तर आता फक्त टोमॅटो आणि कांदा आपण उभे चिरून घेऊया. तर कढईमध्ये आपण 2 चमचे तेल टाकणार आहोत. गॅस आपण मोठाच केलेला आहे. याच्यात आपण 1 चमचा जिरे, 2 तमालपत्र, इथं खडा मसाला घेतलाय, थोडीशी दालचिनी, चक्रीफूल, एक वेलची घेतली, 5-6 लवंग आणि 5-6 मिरे घेतलेले आहेत. आता आपण याच्यात कांदा भाजून घेऊया. तर कांदा थोडा भाजत आला की लगेच आपण टोमॅटो टाकूया. टोमॅटो आपण थोडं मॅश होऊन देऊया. टोमॅटो टाकल्यानंतर ना मिक्स केल्यानंतर ना आपण लगेच आलं टाकूया, हिरवी मिरची आणि लसूण. तर आता छान असं आपण भाजून घेऊया. थोडंसं आपण टोमॅटो मऊ होऊन देऊया. टोमॅटो थोडासा मऊ झाला की याच्यात आपण 4-5 चमचे आपण खोबरं बारीक करून घेतले ते टाकणार आहोत. 1 चमचा आपण खसखस घेतलेली आहे आणि इथं 15 काजू मी भिजत घातले होते 4-5 तास, ते आपण टाकूया. जर काजू नसतील तर तुम्ही मगजबी पण वापरू शकता. आता हे मिक्स करूया आपण. याच्यात आपण अर्धा कप पाणी घालूया आणि मध्यम गॅसवरती आपण हे सगळं साहित्य आपण मऊ चांगलं होऊन देऊया. तर छान असं मऊ झालेलं आहे. याच्यात आपण आता कोथिंबीर, तर आता हे सगळं साहित्य आपण थंड करून घेऊया. गॅस बंद करू आणि थंड करून घेऊया. तर सगळा मसाला थंड झालेला आहे. तर मिक्सरच्या भांड्यात थोडं थोडं घालून आपण थोडं पाणी घालून सगळा मसाला आपण बारीक याची पेस्ट बनवून घेऊया.
तर कढईमध्ये आपण तेलाच्या किटली जी पळी असते ती 2 पळी तेल टाकलेलं आहे. आपण भाजी करताना नंतर थोडंसं तुम्ही तेल कमी वापरलं तर चालेल, पण मसाला भाजायचा आहे त्याच्यामुळे जास्त तेल पाहिजे. तर याच्यात आपण काश्मीरी लाल तिखट घेतलेलं आहे, तिखट आहे आणि कलर पण आहे याला. आपलं घरगुती काळं तिखट 1 चमचा, तुमच्या तिखटाप्रमाणे तुम्ही घालू शकता. चिमूटभर आपण हिंग घेतलेला आहे, 1 चमचा किचन किंग मसाला, थोडीशी अर्धा चमच्याला थोडीशी कमी अशी हळद घेतलेली आहे आणि अर्धा चमच्याला थोडंसं कमी असा गरम मसाला घेतला आहे. आणि आता हे सगळं वाटण केलेलं. आणि सगळ्यात शेवट आपण मीठ चवीनुसार टाकणार आहोत. छान असं मध्यम गॅसवरती आपण सगळा मसाला असा भाजून घेऊया. हवा बंद डब्यामध्ये तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता, पाहिजे त्यावेळेस तुम्ही वापरू शकता. छान अशा पातळ भाज्या करू शकता, सगळे कडधान्याची पातळ भाजी करू शकता. तुम्ही मिसळीला पण वापरू शकता नॉनव्हेज करण्यासाठी. तर बारीक गॅसवरती आपण आता मध्यम गॅसवर केला होता, आता आपण बारीक गॅस करूया आणि छान असा भाजून घेऊया. तर सारखं मसाला हलवत राहा तुम्ही, कारण का खाली खाली करपण्याची शक्यता असते, मग त्यामुळे जाड बुडाची कढई अशी वापरायची. तर आता आपल्या मसाल्याला तेल कढईने सुटत आले, तुम्ही बघू शकता छान असा मसाला तयार झालेला आहे. खूप साऱ्या रस्सा भाजीसाठी तुम्ही हा मसाला वापरू शकता, मस्त एकदम भाजी होते. सुक्कं मटण, पातळ मटण. तर आपला आता मसाला भाजून झालेला आहे, तुम्ही बघू शकता तेल असंच कडेने सुटत आलेलं आहे, बुडबुडे पण कमी झालेले आहेत. तर आता आपण काढून घेऊया. झणझणीत अशी लाल ग्रेव्ही तयार झाली, तुम्ही बघू शकता मस्त एकदम. तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा कशी झाली ती. Thank you.